Equations in one variable, एकचल समीकरणे. यामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत शाब्दिक उदाहरणे. एकचल समीकरणांचा वापर करून शाब्दिक उदाहरणे कशी सोडवायची किंवा शाब्दिक उदाहरणावरून एकचल समीकरण कसं तयार करायचं आणि कसं उत्तर आपल्याला मिळवायचं, त्या सर्व गोष्टींचा सराव आज आपण या क्लासमध्ये घेणार आहोत. यासाठी आपण सराव संच 12.2 बघा, इयत्ता 8वीच्या गणितच्या पुस्तकामध्ये सराव संच 12.2 हे पूर्णपणे शाब्दिक उदाहरणावर आधारित आहे. शाब्दिक उदाहरणं म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित उदाहरणं, गणिताचा आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग किंवा उपयोजन आपण त्याला म्हणू, शाब्दिक उदाहरणांच्या माध्यमातून होत असतो. आणि गणितामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की आपण जे वर्गामध्ये शिकतो, जे शालेय अभ्यासक्रमामध्ये शिकतो, त्याचा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये उपयोग झाला पाहिजे. आणि दैनंदिन जीवनच नव्हे तर समीकरण हा एक असा घटक आहे मित्रांनो, हा जर तुम्हाला समजला तर इथून पुढे कुठल्याही जी स्पर्धा परीक्षा असेल तर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला हे उपयुक्त ठरत असतं. आणि आपण त्या पद्धतीने या ठिकाणी समीकरणे हा जो घटक आहे अगदी स्टेप बाय स्टेप आणि दररोज थोडा थोडा पार्ट आपण या ठिकाणी तो समजून घेत आहोत. बरोबर आहे, कुठलीही घाई न करता, एकत्र न देता आपण टप्प्याटप्प्याने हा पार्ट समजून घेत आहोत. जवळपास बरेच मुलं जॉईन व्हायचे अद्याप बाकी आहे, सर्वांनी जॉईन व्हावं. ठीक आहे, जे जॉईन झाले त्यांनी हाय आपलं नाव कमेंट करा. ओके, चला तर आपण सुरुवात करूया. सराव संच 12.2 मधील पहिलं उदाहरण या ठिकाणी आपण समजून घेऊया. उदाहरण मी लिहितो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सोबत लिहू शकता. जे जॉईन झाले त्यांनी लाईक करा. वैष्णवी, आतापर्यंत आपण जी उदाहरणे सोडवलेली आहेत त्याच प्रकारचे उदाहरणं या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. फक्त फरक एवढा आहे की आता आपल्याला उदाहरण तयार करायचं आहे. अगोदर आपल्याला उदाहरण दिलेलं असायचं. बघा, आपण पहिल्या स्टेपमध्ये बघितलं की समीकरणाची उकल कशी शोधायची, बरोबर आहे. समीकरणाची उकल म्हणजे काय, तर समीकरणाची उकल म्हणजे काय एका वाक्यात आपण सांगतो की ज्या चलाच्या ज्या किमतीने समीकरणाचे समाधान होतं, म्हणजे समीकरण समान होतं, डावी बाजूवर उजवी बाजू किंमत मिळते, त्याला आपण समीकरणाची उकल होतो. दुसऱ्या टप्प्यात बघितलं आपण समीकरण सोडवणे. जर समीकरण दिलेलं असेल तर ते समीकरण सोडवायचं. समीकरण सोडवणे म्हणजे काय, बरोबर आहे? आठवा थोडंसं सांगता येतं, बरोबर आहे. समीकरण सोडवणे म्हणजे समीकरणाचे उकल काढणे. आता उकल काढणे हे आपण अगोदर शिकलेलो आहे. जर उकल काढणे हेच माहीत नसेल आपल्याला तर समीकरण सोडवणे म्हणजे काय ही व्याख्या पाठ करून किंवा हे जे वाक्य आहे ते पाठ करून काही फायदा नाही, कारण उकल काढणे ही एक वेगळी कन्सेप्ट आहे, वेगळी घटक आहे. तो जर आपल्याला समजला असेल तरच आपण पुढे समीकरण सोडवणे या घटकापर्यंत जाऊ शकतो. आणि जर आपल्याला समीकरण सोडवता येत असेल तरच आपण आता पुढच्या पायरीमध्ये जाणार आहोत की समीकरण स्वतः तयार करणे आणि सोडवणे दिलेल्या शाब्दिक माहितीच्या आधारावरती. बघा तुमचा क्रम कसा वाढत जातोय. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं त्यामध्ये इनपुट करायचं होतं, नंतर उदाहरण दिलं होतं, आता उदाहरण पण दिलेलं नाही, आता फक्त शाब्दिक माहिती दिलेली आहे. माहितीच्या आधारे उदाहरण तयार करून आपण सोडवायचं आहे, बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण माहिती घेऊया, आपण त्याला उदाहरणच म्हणूया. माहितीच्या आधारे आपल्याला समीकरण तयार करायचं आहे आणि सोडवायचं आहे. तर काय दिलेली माहिती बघा, माहिती पुरवण्यात आलेली आपल्याला. आईचे वय मुलाच्या वयापेक्षा, बघा आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, 25 वर्षांनी जास्त आहे, जास्त आहे. 8 वर्षानंतर बघा आता पुढची माहिती दिली पुन्हा त्यांनी, 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर, बघा गुणोत्तर पण दिलेलं आहे. आपण गुणोत्तर प्रमाण प्रकरण शिकलो होते, या ठिकाणी लक्षात येणं गरजेचं आहे. गुणोत्तर 4:9 होईल, 4 अंश छेद 9 असे होईल. 4:9 आपण त्याला वाचतो, 4:9 होईल, 4:9 होईल. तर मुलाचे वय काढा. तर मुलाचे वय काढा. बघा 2-3 टप्प्यामध्ये हे उदाहरण सोडवायचं आहे. आपला फळा थोडासा छोटा आहे, लवकरच आपण मोठा फळा घेणार आहोत. बघा या ठिकाणी <clears throat> तर मुलाचे वय काढा. आता माहिती वाचत जायची आणि त्याप्रमाणे त्याची मांडणी करत जायची गणितीय भाषेमध्ये. हे शाब्दिक उदाहरण झालं, आपल्या व्यवहाराच्या भाषेतलं उदाहरण झालं, त्याला गणितीय भाषेमध्ये रूपांतरित करायचं आहे. तर कसं करणार आपण? बघा समीकरण समजत असताना समजून घ्यायचं आहे, टप्प्याटप्प्याने आपल्याला या उदाहरण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. बघा सुरुवातीला काय सांगितलेलं आहे की आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे. तर लक्षात घ्यायचं आहे, समीकरणाची मांडणी करत असताना कुणाचं वय एक्स मानायचं, कारण चल या ठिकाणी तयार करावं, तर एक्स हे वय कुणाचं मानायचं हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर मग एक्स वय मानायचं कुणाचं, तर ही एक सोपी ट्रिक्स किंवा एक लक्षात ठेवण्यासाठी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे की बघा वयापेक्षा, बरोबर आहे की नाही, ज्याची तुलना केलेली आहे, आता मुलाच्या वयाची तुलना केलेली आहे, पेक्षा, पेक्षा हा शब्द जर लक्षात ठेवला तुम्ही तरी तुमच्यासाठी पुरेसं होईल. कोणाच्या पेक्षा, तर मुलापेक्षा, बरोबर आहे. मग पेक्षा हा शब्द ज्या व्यक्तीच्या नावाला किंवा ज्या वस्तूच्या नावाला लागतो त्याची किंमत तुम्हाला काय करायची, एक्स मानायची. सोपं आणि सरळ. बघा आता आईचे वय मुलाच्या वयापेक्षा, म्हणजे मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, म्हणजे आईचं वय कुठेतरी माहिती आहे आपल्याला, 25 वर्षे जास्त आहे आईचं वय, कुणापेक्षा, तर मुलाच्या वयापेक्षा जास्त आहे. मग मुलाचं वय आपल्याला अजिबात माहीत नाही, मग मुलाचं वय या ठिकाणी काय मानायचं, एक्स मानायचं. बघा पहिल्या टप्प्यामध्ये मुलाचे वय काय मानू, एक्स मानू. आता एक्स हे काय आपल्या समीकरणाचं चल आहे. मुलाचं वय काय मानलं आपण, एक्स मानलं, बरोबर आहे. आता मुलाचे वय जर एक्स असेल, आता आपल्याला मुलाचं वय माहीत झालेलं आहे, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, म्हणजे मग मुलाचे वय काय, एक्स आहे. मुलाचं वय आता माहीत झालेलं आहे आपल्याला, आपण काल्पनिक वय मानलेलं एक्स. मग आता मुलाचं वय एक्स आहे, मग आईचं वय किती होईल, जास्त म्हणजे बघा आपण एक उदाहरण घेतो, मी दोन मित्र आहेत किंवा मी आणि तुम्ही आहेत. आता तुमच्याकडं 25 रुपये आहेत आणि माझ्याकडं तुमच्यापेक्षा 10 रुपये जास्त आहेत. मग आपण कोणती क्रिया करू, कसं सांगू की माझ्याकडे तुमच्यापेक्षा 10 रुपये अधिक आहे, अधिक म्हणजे बेरीज आहे, बरोबर आहे. म्हणून जर मुलाचे वय एक्स मानल्यास पुढे म्हणून आईचे वय बघा किंवा खाली लिहूया, म्हणून तीन टिंबाचा अर्थ होतो म्हणून आईचे वय आईचे वय काय होईल? एक्स अधिक 25 होईल, कारण 25 वर्षांनी जास्त आहे आईचं वय, म्हणून आईचे वय एक्स अधिक 25, मुलाचे वय एक्स. <clears throat> समीकरणाच्या भाषेमध्ये आपण काय केलं या ठिकाणी वय हे तयार केलेलं आहे. आता इथपर्यंतच माहिती आहे का नाही? एवढ्याच माहितीवर आपल्याला समीकरण तयार करता येत नाही आणि ते सोडवता पण येत नाही, पुढे जाता येणार नाही आपल्याला. मग आता आपण काय करणार आहोत की 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर, गुणोत्तर म्हणजे अंश आणि छेद, दोन टिंब लिहून लिहितो आपण, भागाकार स्वरूपात सुद्धा लिहू शकतो. मग गुणोत्तर दिलेलं आहे की हे 4:9 होईल. जर 4 वर्ष मुलाचं वय असेल तर 9 वर्ष आईचं वय राहील, हे प्रमाण आहे. मग आपल्याला तर मुलाचे वय काढा. बघा इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची, 8 वर्षानंतर, 8 वर्षानंतर म्हणजे ही जी सूत्र आहे हे केव्हा तयार होणार आहे? 8 वर्षानंतर तयार होणार आहे. मग मला सांगा, जर आज समजा मुलाचं वय 1 वर्ष असेल, बरोबर आहे, आणि आईचं वय 25 वर्ष असेल, तर 8 वर्षानंतर मुलाचं वय किती होईल? बरोबर आहे, 8 वर्षांना मुलाचं पण वय वाढेल आणि 8 वर्षांना आईचं पण वय वाढेल. आईचं वय 33 होईल आणि मुलाचं वय 9 वर्ष होईल. सरळ आणि साधं, बरोबर आहे. जर वय हे दोघांचं सोबत वाढत असतं, 8 वर्षानंतर मुलाचं वय वाढेल तसं आईचं पण वय वाढेल. मग या ठिकाणी आपण लिहूया 8 वर्षानंतर असं लिहायचं माहिती, किंवा खाली लिहूया, म्हणजे एका खाली एक आपण लिहूया. मग या ठिकाणी 8 वर्षानंतर, 8 वर्षानंतर काय होणार आहे? 8 वर्षानंतर बघा मुलाचे वय, 8 वर्षानंतर मुलाचे वय काय होईल? एक्स अधिक 8. बघा हे 8 वर्षानंतर मुलाचं वय एक्स अधिक 8 आणि आईचे वय 8 वर्षानंतर आईचे वय काय होईल सांगा, बरोबर आहे. आईचे वय आता सध्या आईचं वय किती आहे? एक्स अधिक 25 आहे, एक्स अधिक 25. जसे मुलाचं वय 8 वर्षांनी वाढलं म्हणजे मुलाच्या वयामध्ये आपण 8 मिळवले, तसेच आईच्या वयामध्ये सुद्धा किती मिळवायचे आपल्याला? 8 मिळवायचे. हे झालं त्यांचं आजचं वय आणि हे 8 वर्षानंतरचं वय, दोन टप्पे आपण या ठिकाणी पूर्ण केलेले. आता गणितामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, त्यांच्या वयाचे गुणोत्तर, बरोबर आहे की नाही? 8 वर्षानंतर इथं पुन्हा लिहायचं, 8 वर्षानंतर चे गुणोत्तर काय तर 8 वर्षानंतरचं गुणोत्तर, गुणोत्तर म्हणजे बघा वरती कोणाचं वय आहे? मुलाचं वय, म्हणजे एक्स अधिक 8 छेद वरती मुलाचं वय, खाली कोणाचं वय लिहायचं? आईचं वय लिहायचं आहे. एक्स अधिक 25 अधिक 8 बरोबर किती होणार आहे? 4 अंश छेद 9 होणार आहे. किती होणार आहे? 4 अंश छेद 9. म्हणजे याची तुलना 4 अंश छेद 9 सोबत करायची आहे.
हे झालं आपलं समीकरण तयार. आता हे समीकरण सोडवून आपण x ची किंमत काढू शकतो आणि एकदा का x ची किंमत निघली, x ची किंमत म्हणजेच कोणाचं वय, मुलाचं वय, आणि पुढे आईचं वय सुद्धा आपण त्या ठिकाणी काढू शकतो, बरोबर आहे. बघा आता पुढे जाऊया. या ठिकाणी समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. समीकरण कसं सोडवायचं यापूर्वीच्या 2-3 तासिकामध्ये आपण ते शिकलेलो आहोत. बघा समीकरण पुन्हा लिहितो, x अधिक 8 म्हणजे मुलाचं वय भागेला x अधिक 25 अधिक 8 बरोबर 4 अंश छेद 9. बघा समीकरण सोडत असताना समीकरणाच्या दोन्ही बाजू समान क्रिया करायच्या आहेत. म्हणजे हे जे 9 आहे या ठिकाणी भागाकारामध्ये भागाकाराची विरुद्ध क्रिया आपल्या ठिकाणी करायची, म्हणजे 9 इकडे येऊन अंशामध्ये गुणाकार होईल आणि हे x अधिक 25 अधिक 8 हे संपूर्ण जे पद आहे उठेल आणि या ठिकाणी 4ला गुणाकार करेल, कारण इकडे हे पद भागाकारामध्ये आहे, पुढे गेल्यावर त्यांचा गुणाकार होईल, इकडे हे पद भागाकारामध्ये आहे, इकडे आल्यानंतर यांचा गुणाकार होईल. समीकरण लिहितो पुढे. बघा हे 9 या ठिकाणी येतील, 9 गुणेला कंसात घेऊया कारण हे मूळ संख्या आहे, बरोबर आहे, सुरुवातीचं पद आहे, म्हणजे x अधिक 8 बरोबर. आता हे 4 तसेच ठेवू, गुणेला x कंसामध्ये x अधिक 25 अधिक 8 कंस बंद. बघा आता सर्वात प्रथम ही गुणाकाराची क्रिया करायची आहे. बघा 9 गुणेला x म्हणजे 9x बरोबर आहे. त्यानंतर 9 गुणेला 8, 9 8 72 अधिक 72 बरोबर 4 गुणेला x म्हणजे 4x. बघा गुणाकार या ठिकाणी करत आहोत आपण, कंसातील प्रत्येक संख्येला कंसाच्या बाहेर संख्येने गुणायचे, 4x अधिक 25 चौक 100 अधिक 8 चौक 32. बघा कसा गुणाकार केला आपण, कंसाच्या बाहेर जी संख्या असते त्या संख्येने कंसातील प्रत्येक संख्येला आपल्याला गुणायचं असतं. बघा या ठिकाणी 9 गुणिला x, त्यानंतर पुन्हा 9 गुणिला 8, 9x आणि अधिक 72. या ठिकाणी 4 ने पण तसंच केलं आपण, 4 गुणिला x, x चा गुणाकार झाला, या 4 ने पुन्हा 25 ला गुणले आणि ह्या 4 ने पुन्हा 8 ला गुणले, म्हणजे कंसाच्या बाहेरच्या संख्येने कंसातील प्रत्येक संख्येला गुणायचं असतं तेव्हा तो गुणाकार पूर्ण होत असतो. बघा आता हा गुणाकार या ठिकाणी मिळालेला आहे, याला फक्त सोडवत जायचं आहे. बघा काय होणार आहे, 9x अधिक 72 तसेच ठेवू, या ठिकाणी 4x 100 आणि 32 अधिक 132. आता काय करूया, समीकरणाच्या दोन्ही बाजूतून 4 वजा करून त्यापेक्षा आता आपण पुढची स्टेप गेलो, आता आपण पुढे गेलेलो आहोत, आता आपण अ अननसाचं न म्हणता फक्त अ म्हणतो, क कापाचं न म्हणता फक्त क म्हणतोय. म्हणजे समीकरणाच्या बाबतीत तशी आता आपली काय झाली, प्रगती झालेली आहे, बरोबर आहे. सुरुवातीला जसं नवीन शिकताना आपण म्हणतो A for apple, B for ball, नंतर जसं पुढे पुढे जाऊ आपण ए फॉर ॲपल म्हणत फक्त ए बी सी डी म्हणतो. तसं आता समीकरणाच्या दोन्ही बाजूतून एखादी संख्या वजा करणं म्हणजे काय करणे, विरुद्ध क्रिया करणे, हे आता आपल्या लक्षात आलेलं आहे, बरोबर आहे. मग या ठिकाणी ही जे 72 आहे या ठिकाणी अधिकमध्ये आहे, समीकरणाच्या पुढच्या बाजूला गेल्यावर त्यांची काय होईल, वजाबाकी होईल, बरोबर आहे. दोन टप्प्यात घेतो बघा या ठिकाणी 9x बरोबर 4x अधिक 132 वजा 72, यांची वजाबाकी करायची. बघा 9x, आता हे 4x इकडं आहे, एक्स एक्स एका बाजूला घेऊ आणि ज्या संख्या आहे जे नंबर्स आहेत ते एका बाजूला पाठवू. आता नंबर्स पाठवला तर एक्सला इकडे घेऊया, 9x हे एक्स इकडे अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होईल, वजा होईल, वजा तर काय येईल, तर या ठिकाणी 0, बरोबर आहे. 13 मधून 7 गेले 6, 60. या ठिकाणी 9x वजा 4x काय येतं उत्तर, 5x, बरोबर आहे. 5 म्हणजे x 60 भागेला 5, 5 1 5, 1 शिल्लक राहिला 5 2 10 किंवा 12 पंचे 60. या ठिकाणी क्रॉसमध्ये करून लिहितो x बरोबर 12, म्हणजे x कुणाचं वय आहे तर मुलाचं वय आहे, बरोबर आहे. म्हणजे मुलाचं वय काय आहे, 12 वर्ष आहे. मग आईचं वय काढायचं झालं तर x अधिक 25 म्हणजे 12 अधिक 25 किती येईल, 37 वर्ष, बरोबर आहे. या पद्धतीने मुलाचं वय या ठिकाणी प्रश्नामध्ये विचारलंय तर मुलाचे वय काढा, तर मुलाचे वय किती येणार आहे, 12 वर्ष येणार आहे. सर्वांना समजलं? ज्यांना ज्यांना समजतंय त्यांनी त्यांनी लाईक करा, ज्यांना नाही समजत, ज्यांच्या काही अडचणी असतील, ज्यांच्या काही शंका असतील त्यांनी कमेंट करा. याच पद्धतीने या ठिकाणी सराव संच 12.2 मधील पुढचे जे उदाहरण आहेत ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सर्वांनी लिहून घ्या.